नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. कधी न हारलेल्या पैलवानबद्दल खास व्हिडिओ मित्रांनो. पैलवान दारासिंगने आपल्या जीवनामध्ये 500हून अधिक कुस्त्या खेळल्या मित्रांनो, पण एक पण कुस्तीमध्ये न हारला मित्रांनो, अजेय राहिला मित्रांनो. आजकालचे पैलवान मित्रांनो, वर्षाला एक, दोन, तीन कुस्त्या हरून जातात मित्रांनो, तरी पण स्वतःला भारताचा मोठा पैलवान समजतात मित्रांनो. नाव दारासिंग रंधावा, जन्म 19 नोव्हेंबर 1928. दारासिंगने आपल्या जीवनामध्ये कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप 1959 मध्ये जिंकली मित्रांनो. त्यानंतर वर्ल्ड चॅम्पियनशिप 1968 मध्ये जिंकली आणि 200 किलोचा किंग कॉंगच्या बरोबर फाईट बघायला भेटले मित्रांनो. विश्व चॅम्पियन किंगला हरवणं त्या काळामध्ये सोपं होतं मित्रांनो, पण ते दारासिंगने करून दाखवलं मित्रांनो. रिंगच्या बाहेर किंग कॉंगला फेकलं आणि दारासिंगने किंगला हरवल्यानंतर, विश्व चॅम्पियन किंगला हरवल्यानंतर दारासिंगची चर्चा पूर्ण दुनियामध्ये व्हायला लागली आणि 1978 मध्ये रुस्तम हिंदचा दर्जा मिळाला मित्रांनो दारासिंगला. दारासिंगने पिक्चर मध्ये पण काम केलं मित्रांनो, ॲक्शन हिरोच्या रूपमध्ये काम केलं मित्रांनो. पहिलवान होता तर रामानंद प्रस्तुत रामायणमध्ये हनुमानचा जय बजरंग बलीचा रोल मिळाला मित्रांनो, कारण की तो पैलवान होता मित्रांनो. हनुमान एकदम जबरदस्त रोल फिट झाला मित्रांनो, प्रत्येक माणसाच्या मनामध्ये बसला मित्रांनो. दारासिंग एक रोल मध्ये होता पैलवान आणि एक रोल मध्ये होता मित्रांनो जय बजरंग बली हनुमानच्या रूपमध्ये आपल्याला मनात बसला. आज पण आपण आठवण करतो रामायणाची, आज आपण आठवण करतो दारासिंग पैलवानची. तर हा नक्की व्हिडिओ आपल्याला आवडला असेल मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला कनेक्ट राहा.